महाराष्ट्राच्या राजकारणात काल बुधवार मोठा दिवस होता. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदारांच्या अपात्रतेच्या याचिकेवर निकाल दिला. या निकालामुळे शिंदे गटाला मोठा दिलासा मिळाला, तर उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसला. शिवसेना हीच शिंदे गट असल्यावर नार्वेकरांनी शिक्कामोर्तब केलं. या निर्णयानंतर उद्धव ठाकरे यांच्या हातातून पक्ष आणि चिन्ह दोन्ही गेलं. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल देताना अनेक मुद्द्यांवर भाष्य केले. मुख्य मुद्द्यांचं त्यांनी विश्लेषण देखील केलं. यावरून उद्धव ठाकरे यांच्या पाच चुका समोर आल्या. यामुळे उद्धव ठाकरे यांच्या हातातून पक्ष आणि चिन्ह गेल्याची चर्चा आहे. उद्धव ठाकरे यांनी ह्या चुका केल्या नसत्या तर कदाचित शिवसेना आज उद्धव ठाकरेंची असती. या निकालात उद्धव ठाकरे यांनी केवळ एक दिलासा मिळाला की त्यांचे चौदा आमदार पात्र ठरलेत. मात्र निकाल शिंदेंच्या बाजूने वरचढ ठरलाय. आता आपण त्या पाच चुका कोणत्या आहेत हे पाहूया. उद्धव ठाकरे यांनी दोन हजार अठरामध्ये पक्षाची घटना बदलली आणि स्वतःला पक्षप्रमुख केलं. या बदलाची माहिती निवडणूक आयोगाला देण्यात आली नव्हती. त्यामुळे विधानसभा अध्यक्षांनी हा बदल असंवैधानिक असल्याचं म्हटलंय. त्यामुळे उद्धव ठाकरे हे पक्षाचे प्रमुख असल्याचे सिद्ध होत नाही. त्यामुळे नार्वेकरांनी एकोणीसशे नव्याण्णवच्या घटनेचा आधार घेत दोन हजार तेवीसमध्ये शिंदे गटाने केलेली दुरुस्ती मान्य केली. यामुळे शिंदे गटाला शिवसेना म्हणून मान्यता देण्यात आली. बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात शिवसेना पक्षात अंतर्गत निवडणुका झाल्या नाहीत. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पक्षाची घटना बदलली आणि त्यानंतर पक्षात निवडणुका झाल्या. या बदलानुसार कार्यकारिणी पक्ष प्रमुखाची निवड करत होती. मात्र दोन हजार अठरामध्ये उद्धव ठाकरे यांनी घटनेत बदल करत स्वतःला पक्षप्रमुख बनवलं. मात्र याची माहिती निवडणूक आयोगाला दिली नाही. यामुळे आयोगानं उद्धव ठाकरे यांना पक्षप्रमुख मानलं नाही. शिवसेनेच्या घटनेनुसार कार्यकारिणीजवळ संपूर्ण शक्ती होती. कार्यकारिणीजवळ नियुक्त आणि बरखास्त करण्याचा अधिकार होता. मात्र उद्धव ठाकरे यांनी स्वतः निर्णय घेत एकनाथ शिंदे यांना नेतेपदावरून हटवलं. मात्र उद्धव ठाकरे यांच्याकडे हा अधिकार नव्हता. त्यामुळे शिंदेंची हकालपट्टी बेकायदेशीर मानण्यात आली. एकनाथ शिंदे यांनी जेव्हा बंड केलं तेव्हा उद्धव ठाकरे यांनी एक बैठक बोलावली. या बैठकीत सर्व आमदार आणि खासदार होते. खासदार राहुल शेवाळे देखील उपस्थित होते. मात्र राहुल शेवाळे आणि अन्य खासदार कार्यकारिणीचा हिस्सा नव्हते. तरी देखील बैठकीत काही निर्णय घेण्यात आले. कार्यकारिणी सदस्य उपस्थित नसताना घेतलेली बैठक अमान्य ठरवण्यात आली. विधानसभा अध्यक्ष जेव्हा निकालाचं वाचन करत होते तेव्हा उद्धव ठाकरे विधानसभेत उपस्थित नव्हते. ते उलट तपासणीस देखील हजर नव्हते. त्यांनी विधानसभा अध्यक्षांना प्रतिज्ञापत्र पाठवलं. मात्र त्यांच्या अनुपस्थितीचं कारण त्यात नव्हतं. त्यामुळे विधानसभा अध्यक्षांनी ते प्रतिज्ञापत्र फेटाळलं. मराठी S न्यूजसाठी संदीप अडसूळ.